तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Odh Kokanachi आणि मी अनिकेत तांबरे. तर मंडळीनो, आज मी आलेलो आहे जेजुरीला फॅमिलीसोबत. माझ्या मागे तुम्ही बघताय माझी फॅमिली उभी आहे. आणि मंडळी, आज भरपूर वर्षानंतर आम्ही फिरायला आलोय. हे तुम्हाला लास्टच्या गेल्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं मी याच्या पाठच्या. तर मंडळी, आज एवढं खूप सुंदर वातावरणात आम्ही इथे आहे. आज जेजुरीच्या पायथ्यालगतच आहे. आता थोड्याच वेळात आम्ही जेजुरी गड चढायला घेतोय. आणि इकडे बघू शकताय तुम्ही, सगळी मंडळी तयार झाली आहे. तिथे बाळू आहे, तिथे मम्मी आहे, प्रज्ञा आहे, आमिषा आहे, काकी आहे, पप्पा पाठी उभे आहेत, आकांक्षा वरती गेले, श्याम काका गाडीमध्ये बसलेत. आता थोड्या वेळाने जेजुरी गड चढायला घेतोय पायथ्या लगत आणि खूप मजा येते. आता इथे आहे ना, सकाळी एका मंदिरामध्ये इथे बाजूच्याच काकड आरती सकाळी पावणे पाच वाजल्यापासून चालू झाली, ती अजून चालू आहे आरती. आणि असंच मजा येणार आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मग मजा करूया आपण आणि आपल्या देवाचं दर्शन देखील करूया. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. त्या मंडळी हे बघा, आम्ही आता आलोय पायथ्यालगत, सगळेजण तयार झाले तिथे आता गड चढायसाठी. आणि थोड्या वेळाने भरपूर मजा येणार आहे. गड समोरच आहे आपला आणि आपण आम्ही आता इकडनं जातोय चढत. खूप मजा येणार आहे. मी आलोय भरपूर वर्षांनी, म्हणजे पहिल्यांदाच आलोय मी इथे. आता त्याचा आनंद मी घेणार आहे आणि दर्शन देखील घ्यायचं आहे आपल्याला देवाचं. तर चला मंडळी, जाऊया गडावरती. तर मंडळी हे बघा, भंडारा घेतलाय हे बघा इकडे. आणि आता इकडनं आता आम्ही चल चाललोय, मम्मी घेते. चला मंडळी, आपल्या नंदी देवाचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. जय सद्गुरू. इथे बघा दोन हत्ती स्वागताला आहेत नंदी. जय सद्गुरू. हे बघा, चपला पण इथेच काढायचे आहेत, वरती नाही कोण नाही घालत आहे. तच वारी पायऱ्या बघताय मस्त ना, चढण पायऱ्या आहेत ना रे, फुल चढाव आहे पूर्ण. हा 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 मजा येते गड चढायला. पायऱ्याच आहेत अशा. आणि इकडनं वातावरण बघा किती मस्त. इकडे पूर्ण जेजुरीचं शहर. इथे बघताय मंडळी, इथे घोडे आहेत आणि इथे तुम्ही फोटो काढू शकता स्वतःचे.
तर मंडळींनो हा बघा, निसर्गाने आपली किती सुंदर अशी हे शहर बनवलंय निसर्गाने. बघताय तिकडे मागे तलाव आहे आणि ते मंदिर आहे ना, तिथेच काकड आरती सकाळी पावणे पाच वाजल्यापासून सुरुवात झालेली होती आणि आता या गडावरती जायला सुरुवात. पप्पा पुढे जात आहेत. तर मंडळी हे बघा, इथे एक मंदिर आहे आणि आता सरळ गड आहे हा, पूर्ण असं सरळ पायऱ्या आहेत त्या चढायच्या आहेत, मजा येणार आहे. तर मंडळी आता प्रवेशद्वारात आम्ही आलेलो आहे. प्रवेशद्वार आहे इथे. हे आता हे प-, पडदे लावलेत, म्हणजे पेपर लावलेत म्हणून तर आपल्याला काय समजणार नाही. गणपती बाप्पाचं मंदिर पहिलाच. जय श्रीराम समर्थ. हे बघा गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इकडनं चालू होत आहे. आरती चालू आहे वाटतं. जय देव जय देव. मस्त अशी दुकान आहे आजूबाजूला. आरती भेटली अशी. मंडळी पहिलाच आपल्या नंदी देवाचं दर्शन झालेलं आहे गणपती बाप्पा नंतर.
टाकायचं नाही असं करत.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. हे बघा मंडळी, महाद्वार, आरती चालू आहे मंडळी. तर चला, हे बघा मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य महादरवाजा.
जा जा तुझं इकडे जा, पाया पडत. त्याची काय तशी
तर मंडळी आपल्याला आहे ना इकडे काकड आरती भेटले, तर आपण आरती आधी करूया, नंतर दर्शन करूया. दर्शनाला हे बाळू चल. तर मंडळी दर्शनासाठी सुरुवात झालेली आहे. रांगेत ना आम्ही पुढे जातोय. ये कोट जय मल्हार, ये कोट जय मल्हार, ये कोट देव मल्हारी देवा तुमचे एकच माझा. चला आता जेजुरी गडावर खंडोबाचं दर्शन होणार आहे आपल्याला, तुम्हाला पण दर्शन घडणार आहे. हे बघा मा मस्त की लाईन लागली अशी एकदम.
ए आवड नाही फोटो काढायला.
कुठे लिहिलंय का? येळकोट येळकोट सदानंदाचा.
जा, कोणा तुम्हाला पुढे जायचं पुढे जा. व्हिडिओ व्हिडिओमध्ये यायचं तर पुढे जा, लवकर जा. आतमध्ये जाताना समोरच खंडोबाचं दर्शन आहे.
कपाळा दोघांनी म्हणा मल्हारची वारी खंडेराया चला आमच्या घरी, आमच्या संसारातलं मल्हारवारीचं केलेलं अन्नदान नैवेद्य संपूर्ण गजर मान्य करून घ्या. यांचा देवा गेलेला गजर देवा हजार देवा मान्य करून घ्या. यांच्या मागचा देवा साडेसाती जाऊ दे, हे पुढं सुख वाहू दे. एक मुलगी का? एक मुलगा एक मुलगी, दोन मुलं सांगायची नाही. एक मुलगा बोला जय मल्हार. या पुढे त्यांच्या हातात अर्ध अर्धवट नाही वटी भरायची.
हर हर महादेव. उदयचा उदय उदय खंडोबाचा चांग भले.
ऐका, देवाला पहिले सेवा मारा, परत माझ्याकडे या, तेव्हा नारळ माझ्याकडे या.
सदादेव लाल रसा सुंदरी वाणी सुंदरी हे ओवाळी नाना परी
प्रदक्षिणा मारून या माझ्याकडे, दोन मारा माझ्याकडे या परत.
भंडाऱ्याचा भडका बोल हरोहरा शिवशंकरा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. लोकलाव आनंद कर देवा, आनंद देवा, देवा घरा
तू पण घे.
असू दे असू दे.
बघा मोरे मोरे
सदानंदाचा हात ठेवा. बोला खंडेराया जेजूर गडावर चाललेला तरी भंडारा पाच नामाचा, पाच वाऱ्यांचा, आई वडिलांचा, आमच्या कुळाचा उठवतोय. पावन करा. अशी सेवा जन्मजन्मी घडू द्या.
बोला मल्हारीची वारी, खंडोबाची वारी, चला आमच्या घरी.
हे असं म्हणताय ते देवाचं बसण्याचं ठिकाण होतं, गादी होती त्यांची. सुंदर असं दर्शन झालंय मंडळी. हे बघा. तर मंडळी सुंदर असं दर्शन झालं आपल्या देवाचं, खंडेरायाचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही मंदिराला प्रदक्षिणा घालणार आहे. तर तुम्हाला पण आपलं दाखवतो, मंदिर दाखवतो बाहेरून कसं आहे, किती सुंदर मंदिर आहे आणि मजा येते इथे आल्यावरती. हे बघा मंडळी, सुंदर असं मंदिर देवाचं. इकडे दर्शन चांगलं झालंय. आता इकडे आम्ही प्रदक्षिणा घालणार आहे मंदिराला. सुंदर असं आता इथे हे बघा सुंदर मंदिर. जय मल्हार. तर मंडळी मजा आली, धुळवड उधळून तुम्ही बघितलं असालच. इथे मजा आली, खूप मजा आली इकडे. आणि आता आम्ही चाललोय ते देवांचे ते पाया पडायचं आहे ना, भरपूर रील मध्ये आपण बघितलेलं आहे, त्या ठिकाणी आता जाणार आहोत आता. तर चला जाऊया त्या ठिकाणी. तिकडे वाटतं माझ्या मते ते, तिकडे जाऊन पाया पडूया. तर बाळू कसं वाटलं तुला इथे येऊन?
एक नंबर आहे, एकदम मजा येते, एकदम शांत वातावरण,
मजा येते ना? शांत वातावरणात एकदम मस्त. इथे आलात तर तुम्हाला ही खरे मजा येते आणि अनुभवायला मिळतं. मंडळी जरांडेश्वर देवाची मूर्ती आहे इथे बघा. आणि इथे प्रत्येकजण जे रीलमध्ये जे हात पाया पडतो त्या पावलांना, ते इथे आहे ते.
तर मंडळी, महादेवाचं दर्शन झाल्यानंतर पाया पडलो आणि आता इथे आलोय म्हाळसा देवीला पाया पडायला. हे बघा श्री म्हाळसा देवी बघा, इथे फोटोशूट चालू आहे, मगापासूनच चालू होतं ते. आणि आता थोड्या वेळाने गड उतरायला घेणार आहे. पण इकडनं आहे ना पावलंच खाली उतरायला, म्हणजे बोलतात ना एक ओढ, इथे थांबण्याची अशी आस लागली आहे ना, जाऊसच नाही वाटत आहे मंडळी. आणि खूप मजा येते इकडनं, पाऊल खाली उतरवत नाहीये खरं तर, पण मजा येते. आता थांबूया थोडा वेळ आणि मग आपण गड उतरायला घेऊया. नंतर आपल्याला पुढे पण देवस्थानं करायची आहेत भरपूर, तर तिकडे पण आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर मंडळी, खंडेरायाचं दर्शन घेऊन आम्ही आता निघालोय पुढच्या देवस्थानाकडे, ते म्हणजे एकमुखी दत्तचं मंदिरात, ते पण नारा नारायणपूर गावात. तर चला मंडळी, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी, आता आपण आहे ना आलोय दत्ताच्या दर्शनाला इथे नारायणपूर गावात. आणि मस्तपैकी आपल्या जेजुरीचं खंडेरायाचं दर्शन झालं आणि आता आम्ही सगळे आलोय दत्ताच्या दर्शनाला, एकमुखी दत्त नारायणपूर मधला. आणि तिथूनच पुढे आता आम्ही प्रतिबालाजीला जाणार आहे. तुम्ही बघू शकता बाजूला सुंदर असा हे आहे, म्हणजे नजारा आहे आणि डोंगर रांगा आहेत, पर्वत रांगा आहेत सगळ्या. आता इथून दिसणार नाही, मी थोड्या वेळाने पुढे गेल्यावर दाखवतो. चला आपण आधी आज दर्शन घेऊया दत्ताचं आणि मग नंतर पुढे प्रतिबालाजीला जाऊया. हे बघा इकडे आहे दत्ताचं मंदिर आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सगळीकडे खेळण्याचे दुकानं वगैरे असतातच असतात. इथे पेरू आहेत बघा, पेरू आहेत, पेर आहेत, भरपूर काय काय इकडे पण पेढे, सगळीकडे पेढे प्रसादी सगळीकडे असतच असतं.
फोटो काढ, फोटो काढ, नको काढू, नको काढू.
पहिला अध्याय, दुसरा अध्याय, नारायण दुसरा अध्याय, हा हा सहावा, हा चौथा, पाचवा, सहावा. हे बघ.
मंडळी तुम्ही बघू शकता सगळे अध्यायातले आहेत गुरु सद्गुरू चरित्रातले. हे बघा अध्यायातली सगळी चित्र अशी दाखवलेली आहेत.
हा हे बघ, हा नवव्या अध्यायातून डायरेक्ट लास्ट.
हो, सुंदर असं चित्रीकरण केलेलं आहे देवाचं.
म्हणजे हे शिकत असतात आणि गुरु मग ते आणि रुई काय तो लास्टचा असतो तो गुरु, त्याला भूक खूप लागते म्हणून तो रुईची झाडाची पानं तोडतो, तो त्याच्या डोळ्यात चीक जातो आणि तो बाजूत पडतो. ते गुरं बिरं सगळीकडे जातात आणि स्वामी त्याला शोधत येतो, तो कुठे आहे, तो सापडल्यावर हा भूत हा. हिच्या स्वप्नात येऊन हिची बालकं सगळी घेऊन जात असतो. जे काय केलेलं असतं कुठल्या जन्मी भटजीकडून तिने दान घेतलेलं असतं, ते परत केलेलं नसतं. त्या जन्मात येऊन तो भटजी तिच्याकडून हिचे सगळे घेऊन जातो. पिसाच मस्त आहे पण इथे मेलेला परत जिवंत होतो या अध्यायात. याच्यामध्ये गाईला म्हशी हे व्यसन घातलेली असते, दूध देत नसते. पण जेव्हा स्वामी समर्थ घरी येतात तेव्हा ती सांगते, सॉरी बोलते ना की जा मला दूध आणा म्हणून, तेव्हा ती पटकन भांडी घेऊन येते आणि दूध काढायला लागते, भांडी भरून दूध येते. हे पालखीतून सॉरी जाते. हे सगळं मस्त आहे, वाचत अध्याय पण खूप सुंदर आहे सगळं.
तो मेलेला बोलले ते इकडे जिवंत होते बघ.
हा तो तिकडचा अध्याय.
तर मंडळी आता आम्ही आलोय आपल्या शनिवार वाड्याजवळ आलोय. पण शनिवार वाड्यामध्ये खूप जाम गर्दी असल्या कारणामुळे आहे ना आम्ही आपल्या दगडूशेठ बाप्पाचं दर्शन घेणार आहे, गणपती बाप्पाचं. तुम्हाला पण दर्शन आज आता हे घडवून आणतो, कारण का काही ठिकाणी आहे ना आम्ही गेलो होतो ना प्रतिबालाजी, परत एकमुखी दत्त, त्या ठिकाणी म्हणजे असं देवांचे फोटो जिथे होती ना स्थापना तिथे व्हिडिओ काढून देत नव्हते किंवा फोटो पण काढून देत नव्हते. त्यामुळे ते दर्शन तुम्हाला घडवून आणता आलं नाही.
त्यांचा नंबर आहे माझ्याकडे.
पण आता गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला मी नक्कीच घडवतो, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला बाप्पाचं दर्शन घेऊया.
हा
चप्पल काढून यायला पाहिजे होतं आपण. आयला इकडे कुठे चप्पल हे करत बसणार आहे. चला पुढं उधर से
तर मंडळी, बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे आम्ही संत तुकाराम महाराजांच्या दर्शनाला निघालो देहूला. तर मंडळी, आता आपण देहूमध्ये एंट्री केली आहे. देहू आणि आजूबाजूचा परिसर बघा. देहू रोडला आतमध्ये आम्ही आलोय, पिंपरी चिंचवड देहू रोड. त्या रोडमध्ये मस्त असं वातावरण आहे, डोंगर बिंगर आहे आणि या वातावरणातलं मस्त दृश्य बघा किती छान दिसतंय, भारी वाटतं इकडे, एकदम शांत. तर मंडळी, आपण आलोय देहूमध्ये आणि चिंतामणीचं मंदिर पहिलाच बाप्पाचं. आणि आता आपण पुढे जातोय देहू मंदिरात पाया पडायला. हे देहू मंदिराच्या इकडचा बाजार आहे हा. मम्मी आणि येतच आहे, बाळू आहे. हे बघा, बघताय मंदिर आहे, महाद्वार आपल्या तिकडे आहे, पुढून पुढून आहे. बघा मस्त संत तुकाराम महाराज संस्था गुरु महाद्वार. बघा मस्त मंदिर आहे तिकडे. लास्ट टाइम मी जेव्हा आलो होतो तेव्हा आजूबाजूला एवढी हे नव्हती, डेव्हलपमेंट नव्हतं. आम्ही मस्तपैकी पाया पडून आम्ही जात होतो, पण आता गर्दी जाम आहे इकडे पाया पडण्यासाठी. हनुमानाचं मंदिर आहे आणि हे सुंदर असं हे गणपतीचं मंदिर आहे तिकडे बाजूला. आणि इथे आतमध्ये देहू आळंदीचं संत तुकारामांचं मंदिर आहे. मंडळी, इथे गरुड मंदिर पण तुम्ही बघता इकडे, इथे समोर आहे ना हे गरुड मंदिर आहे. मस्त असा परिसर शांत आहे एकदम. मंडळी, इथे आहे ना ही चांदीची पालखी आहे बघा ठेवलेली. आपण जाणारच आहे तिथे, पण इथून तुम्ही पण बघा एवढी मोठी चांदीची पालखी आहे. आणि हा इथे प्रवेशद्वार आहे.
मोठी बस आहे रे.
मस्त बघा, हे बघा समोर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे.
तर मंडळी, समोरच तुम्ही बघताय जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे, शिळा मंदिर आहे. आणि आतमध्ये व्हिडिओ करायला देत नाही म्हणून हे तुम्ही बाहेरूनच दर्शन घ्या. आणि मगाशी बघितलेली जी चांदीची पालखी होती ती ही समोरून आता आम्ही तुम्ही तुम्हाला दाखवतोय. जे समोर तुम्ही ठिकाण पाहत आहात त्या ठिकाणावरून संत तुकाराम महाराज वैकुंठवासी झाले होते. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि ह्या सुंदर अशा वातावरणात आज आपली व्हिडिओ इथेच थांबवतोय. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.